सर, अतिशय देखणं असं पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर स्मारक, बहुउद्देशीय सभागृह आणि संकुल या ठिकाणी पाटण नगरीमध्ये उभा राहते. अ, सर्वत्र उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण दिसून येते. काय सांगाल, कशा पद्धतीनं हे सगळं आकाराला आलं आणि याचा समाज बांधवांना कशा पद्धतीने उपयोग होणार आहे?
साहेब, आम्ही पाटण तालुक्याच्या दृष्टीने आमच्या तालुक्याची गरज काय आहे, तालुक्याला काही गोष्टी अपुऱ्या आहेत, ह्या गोष्टीचा सखोल असा अभ्यास करून ह्या गोष्टीवर आम्ही समाज बांधव आमचे आमची टीम असेल एकत्र येऊन एकत्र येऊन ह्याच्यावर विचार करून, कारण फक्त स्मारक बांधून उपयोग नाही आहे, त्या अहिल्यादेवींच्या कार्याचा कसा उपयोग करता येईल, अहिल्यादेवींचं कार्य जे आहे ते कार्य कसं आपण साध्य करू शकतो, शैक्षणिक असेल त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये धार्मिक असेल, ह्या गोष्टी ह्या गोष्टीचा वि सारासार विचार करून आम्ही ह्या गोष्टी आम्ही आमच्या पाटण तालुक्याचे नामदार शंभूराज देसाई साहेब, सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्याकडे एक निवेदन दिलं आणि निवेदन देऊन शंभूराज देसाई साहेबांनी त्यावेळचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडून विशेष बाब म्हणून दहा कोटीचा दहा कोटीचा निधी बारा तासाच्या आतमध्ये मंजूर करून आणला आणि त्या निधीचा पुरेपूर फायदा आमच्या पाटण तालुक्याला कसा होईल त्या दृष्टीने आम्ही काम चालू करत आहोत.
हा जो आराखडा आहे त्यामध्ये कशा कशाचा समावेश आहे ते सांगा.
आराखड्यामध्ये सर्वप्रथम खाली ग्राउंड फ्लोअरला आमचं पार्किंग प्लस किचन आहे आणि जेवायला बसण्याची व्यवस्था आहे. फर्स्ट फर्स्ट फ्लोअरला आमचं एक मोठा असा हॉल आहे आणि तो पण बाल्कनी हॉल आहे. जसा राजभवन मुंबईमध्ये आहे त्या पद्धतीचा हॉल तिथे सादर होणार आहे. त्याच्यावर त्याच्या सेकंड फ्लोअरला सेकंड फ्लोअरला बाल्कनी आहे आणि थर्ड फ्लोअरला गेल्यानंतर आपण आपल्यासाठी ट्रेनिंग सेंटर मुलांच्यासाठी, अभ्यासिका आणि ॲडमिन ऑफिस अशा सगळ्या गोष्टी तिथे उपलब्ध करून देण्याचा आमचा प्रयत्न आहे.
साहेब, जागेसाठी जागेसाठी विशेष हां बोला.
त्या हां चौथ्या फ्लोअरला आपण गेलो तर वसतिगृह, मुलांच्या राहण्याची सोय, कारण आमचा पाटण तालुका दुर्बळ भागातला तालुका आहे. त्या तालुक्यामध्ये खेड्यापाड्यातून लोक मुलं शिकणा शिकण्यासा शिक्षणापासून वंचित राहतात. मग त्या मुलांची कशी सोय होईल, राहण्याची कशी व्यवस्था करण्यात येईल आपल्या इथून, त्या उद्देशानं आम्ही वसतिगृह तिथं बांधतोय. आणि त्या वसतिगृह चार आठ रूम मुलांसाठी आहेत आणि आठ रूम मुलींचे आहेत. टोटल आपण त्याच्यामध्ये शंभर मुलं एनी टाइम आपण तिथं राहू शकतात मुलं. आणि ते पण बाथरूम अटॅच असणारं पहिलं वसतिगृह हे मला वाटतं महाराष्ट्रातलं पहिलं असणार आहे आमचं.
ठीक आहे, याच्यासाठी जागेचा प्रश्न होता, तो प्रश्न कसा सोडवला?
जागेचा प्रश्न साहेब आमच्या समोर भरपूर मोठा होता. त्याच्यासाठी आम्ही भरपूर असा संघर्ष केला संघर्ष केला. मग आम्ही समाज बांधव एकत्र येऊन आम्ही नॅशनल हायवे गुहागर ते गुहागर ते हैदराबाद हा जो नॅशनल हायवे त्याच्या त्याला लागून आम्ही एक चोवीस गुंठ जागा खरेदी केलेली आहे. चोवीस गुंठ जागा खरेदी करताना आम्हाला आमच्याकडे निधी काही नव्हता. काही समाज बांधवाकडून आम्ही समाज बांधवांनी आम आम आपापल्या प्रॉपर्ट्या घाण ठेवून प्रॉपर्ट्या घाण ठेवून आम्ही तिथून निधी उपलब्ध पैसा उपलब्ध केला आणि ती जागा खरेदी केलेली आहे. आज एक करोड एक्क्याण्णव लाख रुपये आमच्या जागेला त्या खर्च झाला आतापर्यंत. आणि आम्ही समाज बांधवांना आव्हान करतोय, महाराष्ट्रातील धनगर बांधवांना आम्ही आव्हान करतोय की हा निधी जो आहे तो आम्ही टोटल समाजाकडून जमा करणार आहोत. तर ह्या निधीसाठी आम्हाला सर्व समाज बांधवांनी, महाराष्ट्रातील समाज बांधवांनी फुल ना फुलाची पाकळी म्हणून मदत करावी हे एक मी आव्हान करतोय टोटल धनगर समाजांना.
तुमचं नाव आणि हुद्दा सांगा.
माझं नाव लक्ष्मण रामचंद्र झोरे, माझं गाव लेंडोरी आहे. आमची धन पाटण तालुका धनगर शैक्षणिक व सांस्कृतिक बहुउद्देशीय संस्था जी आहे त्याचा मी अध्यक्ष आहे.
मला वाटतं आम्ही एक आरक्षणाचा म्हणजे आम्ही दहा डिसेंबर दोन हजार चोवीसला धनगर आरक्षणावर एक मोर्चा काढला पाटण तालुक्यामध्ये. त्यावेळी पुऱ्या राज्यामध्ये आरक्षणाचा उठाव चालू होता. अनेक जिल्ह्यात मोर्चे निघाले. त्या पद्धतीने आम्ही तालुक्यातील सर्व बांधवांना एकत्र करून जवळजवळ दहा हजार लोकांचा एक तहसील कार्यालयावर मोर्चा काढला. त्या मोर्चाच्या अनुषंग आरक्षणाच्या मागणीच्या अनुषंगाने आणखीन एक आमची मागणी होती, ती म्हणजे पाटणमध्ये अहिल्यादेवींचे स्मारक शासनातर्फे बनवून देणे. त्या अनुषंगाने आम्ही मधला काळ काही गेला पाच सहा महिने, त्यानंतर आम्ही एक पाच सहा लोक म्हणजे आमचे लक्ष्मण जोरे साहेब आहेत, विकास जोरे साहेब आहेत, दिनेश शेळके साहेब आहेत, सुरेश शेळके आहेत, सचिन आहेत, महेश दादा आहेत, असे एक अनेक बांधव एकत्र बसलो आणि त्या मोर्चाच्या निवेदनाच्या अनुषंगाने चर्चा केली. आणि त्यानंतर आम्ही निवेदन एक आमचे पालकमंत्री महोदय श्री शंभूराज देसाई साहेबांना निवेदन त्यांच्या नावाने बनवलं आणि जवळजवळ आमच्या समाजातील अडीचशे तीनशे लोकांना घेऊन त्यांच्या शासकीय निवासस्थानी गेलो, साहेबांची भेट घेतली आणि मागणी केली. त्यानुसार साहेबांनी ते निवेदनाच्या अनुषंगाने दहा कोटी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे पाठपुरावा करून मंजूर केले आणि याची सर्व पूर्तता केलेली आहे. त्यानंतर एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मरळे या ठिकाणी शासकीय कार्यक्रम झाला. त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय तत्कालीन श्री एकनाथ शिंदे साहेब, आताचे उपमुख्यमंत्री, त्यांच्या हस्ते या स्मारकाच्या स्मारकाचं जे आराखडा होता किंवा प्रशासकीय मान्यता होती त्याचं त्यांनी आम्हाला प्रमाणपत्र दिलं त्या ठिकाणी. त्यानंतर आज या ठिकाणी या भूमिपूजन झालेलं आहे स्मारकाचं. आम्हाला सर्व पुन्हा महाराष्ट्रातील धनगरांना, तालुक्यातील धनगर समाजाला पूर्ण आनंद होत आहे याचा.
ठीक आहे, तुमचं नाव आणि हुद्दा सांगा.
मी धनाजी केदारी शेळके. आता जे आम्ही एक संस्था निर्माण केली, धनगर समाज पाटण सामाजिक शैक्षणिक व सांस्कृतिक संस्था, आणि या संस्थेच्या जागेवरच हे स्मारकाचं आज भूमिपूजन झालं आहे आणि भविष्यात ते स्मारक भव्य दिव्य असं बनणार आहे. या संस्थेचा मी सचिव आहे.
खरंच आमच्या पाटण तालुक्यातील धनगर समाजासाठी सोन्याचा दिवस आज. इथून पाठी कधीही न झालेलं काम आज आमच्या साहेबांनी शंभूराज देसाई साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे आणि आम्हाला आम्हाला पूर्ण पाटण तालुक्यातील धनगर समाज इतका मोठा आनंद झाला की भविष्यात असा आनंद मिळो की न मिळो काही कल्पना नाही, पण खूप खूप आनंद झाला. आणि ह्याचं श्रेय पहिलं तर आमचे लाडके आमदार शंभूराज देसाई साहेब आणि जे आमच्या समाजातील काही तरुणांनी पुढे येऊन खूप मेहनत केली, त्या मोर्चापासून ते आत्तापर्यंत या स्मारकाची सगळी जबाबदारीने ह्या लोकांनी पूर्ण काम केलं, मेहनत घेतली, पूर्ण दिवस दिवस दिले. त्याच्यामध्ये आपले अध्यक्ष पाटण तालुका धनगर समाज अध्यक्ष लक्ष्मण झोरे साहेब, बॉक्सर धनाजी शेळके साहेब, दिनेश शेळके, विकास झोरे, ज जयराम जोरे, बापू जोरे ह्या लोकांची खूप मेहनत आहे. ह्या लोकांनी पुढे येऊन खूप खूप काम केलं समाजासाठी आणि समाजामध्ये खरंच त्या लोकांनी मेहनत घेऊन दाखवून दिलं. एक स्मारक एक तालुक्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. मला तर वाटतं हे स्मारक सातारा जिल्ह्यामध्ये तर शंभर टक्के नंबर वन आहे. महाराष्ट्रामध्ये तर माहिती नाही, पण आमच्या सातारा जिल्ह्यामध्ये शंभर टक्के एक नंबर स्मारक होईल. आणि आम्ही सर्व धनगर समाज बांधव पाटण तालुक्यातील आणि एका एकीने आलेत सर्व धनगर समाज, इतर ठिकाणी येत नाहीत आपला समाज एकत्र, पण पाटण तालुका असा आहे ह्या लोकांनी, ह्या कार्यकर्ते आहेत पुढे लागले, त्या लोकांनी मिळवून आणलं आणि खूप जल्लोषात आम्ही स्मारकाचं भूमिपूजन चांगल्या पद्धतीने पार पडलं. पहिलं तर शंभूराज साहेबांचं खूप खूप अभिनंदन आणि जे काही कार्यकर्ते आहेत त्यांचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन आणि माझ्या पूर्ण समाज बांधवांचे, बंधू भगिनीचे खूप खूप आभार. आणि इथून पुढं असंच आम्ही एकत्र राहू हीच आमची मनापासून इच्छा आहे. आणि सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
जय मल्हार. मी सुरेश शेळके. दोन वर्षामध्ये पाटणमध्ये पहिल्यांदाच भव्य मोर्चा झाला. त्या मोर्चाच्या माध्यमातून पाटण तालुक्यामध्ये किती मोठा धनगर समाज आहे हे लोकांना समजलं लोकांना समजलं लोकांना समजलं त्यामुळे आमच्या टीमने पूर्ण माननीय शंभूराज देसाई साहेबांना पत्र दिलं आणि त्या पत्रानुसार हे भवन भवनासाठी अर्ज केला होता आणि त्या अर्ज शंभूराजे साहेबांनी दहा कोटी रुपये मंजूर केले. आणि या समाजासाठी काम करणारे लक्ष्मण जोरे शेळके, लक्ष्मण जोरे सर असतील, धनाजी शेळके असतील, दिनेश शेळके असतील, या लोकांनी रात्रंदिवस काम करून या सर्व टीमने काम करून हे सर्व पूर्ण एका ठिकाणी एवढं उभं केलेलं मोठं एक भवन आहे. मला वाटते चौंडीनंतर सर्वात मोठं भवन असेल पाटणमध्ये. आणि या भवनाचे भवनाच्या भूमिपूजन होतं आणि या भूमिपूजनासाठी सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार शंभूराजे साहेबांच्या हस्ते या भूमिपूजन फार झालं.
एकशे नऊ वाड्या वस्त्यावरून कशा पद्धतीनं माती आणली होती, ते एकत्रित केली आणि त्या भूमिपूजन समारंभात
या आमच्या पाटण तालुक्यामध्ये या आमच्या पाटण तालुक्यामध्ये एकशे तीन वाड्या वस्ती आहेत आणि त्या वाड्या वस्तीमधून सर्वांनी ज्या गाव पांढरी जी माती आहे, जे मंदिर आहे, त्या मंदिरातून प्रत्येक गावातून माती घेऊन आले आणि ती माती इथे राजमाता अहिल्यादेवीचं स्मारक होणार आहे आणि त्याचं त्या पुतळ्याच्या खाली ती माती माती ठेवणार आहे.
काय उद्देश होता त्या पाठीमागे?
त्या पाठीचा उद्देश एवढाच होता की ज्या अहिल्या मातेचं काम आहे ते एका धर्मासाठी काम होतं आणि तिने ह्या देशामध्ये मंदिरे बांधली आणि ते मंदिरे बांधले म्हणून या समाजाने आमचा विचार केला की अहिल्या मातेच्या पायाखाली अहिल्या मातेच्या पायाखाली जे आपल्या एकशे तीन वाड्या वस्त्या आहेत, त्या एकशे तीन वाड्या वस्तीच्या मंदिराची माती आपल्या मातीला लागावी म्हणून हा उद्देश होता.
ठीक, स्मारकासाठी लागला. ओके, तुमचं नाव आणि हुद्दा सांगा.
माझं नाव आहे सुरेश शेळके, मी या स्मारकमध्ये संचालक काम करतो.
आमच्या सर्व मुलांना लक्ष्मण जोरे असतील, विकासदादा असतील, दिनेश शेळके असतील, धनाजी शेळके असतील, सर्व मंडळींना या कामाला पाठपुरावा करून काम पूर्ण केलं. शंभर टक्के केल्याबद्दल आम्ही त्यांचे आभार पहिले मानतो. आणि देसाई साहेबांना त्यांचा शब्द ऐकला आणि आम्ही सर्वांना त्यांना पाठिंबा दिला त्या सर्व कार्यकर्त्यांना. आणि एवढं मोठं पाटण तालुक्यात अहिल्यादेवीचं स्मारक बांधण्यासाठी जे निधी दिले साहेबांना ते त्यांचा मी आभार मानतो. आतापर्यंत आमच्या समाजाला सर्वांना दाबून ठेवलं, काय सुद्धा करू दिलं नाही. आमची माणसं बाजार केला, बाजार त्यापूर्वी धोत्रातून बाजार बांधायचे आणि दुकानात सामने ठेवल्यानंतर दुकानदार म्हणजे हे धनगर आहे, तुम्ही उठून जा बाजूला. हे आमच्या धनगर समाजाच्या सर्व मुलांना शिकल्यामुळं ती वस्तुस्थिती दाखवून दिली त्या तालुक्यातल्या लोकांना सुद्धा. इतर समाजाचं पोरग जर आडनाडे असेल आणि आमच्याकडे बी ए बीकॉम झालेला असेल तरी सुद्धा ते म्हणणार हे याड आलं, धनगर याड आलं. मग ते याड आज आमच्या लोकांना सर्व दाखवून दिलं. आणि एकशे तीन वाडे वस्ती असतील किंवा एकशे शहाण्णव असतील, मला काही परिपूर्ण माहिती नाही, पण दोन हजार पंधराला जयंती पाटण तालुक्यात पहिली मी केली. ते मी वाळव्याला गेलो होतो बापागुरूंना भेटायला, आपलं असं आपल्या समाजाला आहेत म्हणून त्यांना भेटण्यासाठी गेलो होतो. आणि ती वाळव्याला आपण बघितली आणि ती दुसऱ्या वर्षाला आपण इथं जयंती साजरी केली. माझं गाव पाक दुर्गम भागात आहे, कोयना भागात नाणेल म्हणून तिथं आपण चालू केली. पोरं शिकल्यामुळं थोडंसं प्रगती या गोष्टीला चांगले आले.
ठीक.
आणि असं चांगलं सहकार्य करणाऱ्यांच्या पाठीमागे आमच्या सर्वांचा पाठिंबा असणार शंभर टक्के.
नाव सांगा तुमचं.
रामचंद्र सखाराम येमकर नाणे.
आमच्या समाजासाठी हा सोन्याचा दिवस आहे. पाटण तालुक्यात आतापर्यंत किती पिढ्या तरी गेल्या असतील, पण आमच्या समाजाचा अशी ओळख या पाटण तालुक्यामध्ये काय नव्हतं, नावच नव्हतं. या तालुक्यात धनगर समाज आहे असं कुणाला वाटत नव्हतं, पण ते आज आमच्या पूर्ण समाजाचं जे आता काय इथून अगोदर ज्या समाजाच्या कार्यकर्त्यांनी आतापर्यंत जे गाडा चालवत आणला, संघर्ष केले, मोर्चे काढले, आमच्यापेक्षा वयोविरुद्ध असतील त्या लोकांनी, आणि त्यांच्या या सर्व लढ्याला आज यश आलं. त्याच्यामुळं आज सोन्याचा दिवस सोन्याच्या अक्षरामध्ये जरी लिहिला तरी तो आमच्यासाठी अभिमान आहे. आणि ते फक्त शक्य कुणामुळं झालं, तर तालुक्यातले आमचे लाडके नेते आदरणीय शंभूराजे देसाई साहेब यांच्या माध्यमातून हे काम पूर्ण झालं.
ठीक आहे.
आणि समाज, माझं नाव रामचंद्र झोरे.
नाव सांगा तुम तुमचं नाव सांगा.
जय मल्हार सर्वांना. आज या ठिकाणी आपण सर्वजण जमलात की पाटण तालुक्यामधील सगळ्यात मोठं बहुउद्देशीय स्मारक या ठिकाणी आज त्याचा भूमिपूजन सोहळा झाला. परंतु आज खूप आनंद झालेला आहे, कारण की इवलेसे रोप लाविले द्वारे त्याचा वेलू गेला गगनावर असा माऊलींचा अभंग आहे. त्याप्रमाणे आम्ही जी संकल्पना गेल्या दोन वर्षापूर्वी आम्ही राबवली होती सांडपाड्यामध्ये, सर्व समविचारी लोकांनी आम्ही येऊन क्षण, कारण की हे काही शक्य नव्हतं, कारण की सुरुवातीला काही लोकांच्या मध्ये जडणघडण होते की वैचारिक शक्ती एकत्र येण्याची ताकद नव्हती समाजामध्ये, परंतु ही लोक एकत्र कशी करायची आणि सर्वांनी एकत्र कोणत्या संदर्भामध्ये आपण कोणती संकल्प घेऊन सर्वांनी एकत्र यायचं आहे यावरती आमचा सर्वात पहिला विचार झाला होता.
घ्या दोन, त्यांचा एक प्रत्येक. तुम्ही जेवणार आहे, जेवा की मग.
कारण की त्यावेळी आरक्षणाचा मुद्दा सगळ्यात गाजत होता दोन वर्षापूर्वी आणि आरक्षणाच्या संदर्भातून आम्ही सर्वजण एकत्र जमलो, समविचारी लोक जे तालुक्यातले ठराविक माणसं घेऊन आम्ही एकत्र जमलो. सानपाडा या दत्त मंदिरामध्ये आम्ही एकत्र जमलो आणि त्यावेळी सर्वांनी एक निश्चय घेतला की आपल्याला कुठेतरी आपल्या तालुक्यामध्ये चाळीस टक्के समाज आपला धनगर समाज आहे, परंतु आपला समाज हा विखुरलेला आहे. कोणत्याही आपलं हेवे दावे असेल ते बाजूला सारून आपल्याला एकत्र येणे गरजेचं आहे आणि एकत्र येऊन आपल्याला काहीतरी या ठिकाणी कोणत्या तरी समाजासाठी काहीतरी करणं गरजेचं आहे. कारण की आपला समाज चाळीस टक्के असताना देखील आपल्या समाजाचं वर्चस्व या तालुक्यावरती कुठेही दिसत नाही आपल्याला, आणि त्यामुळे आम्ही सर्वजण एकत्र आलो आणि एकत्र येऊन सानपाड्यामध्ये बऱ्याचशा छोट्या छोट्या मिटिंग घेऊन आज आम्ही त्याच्यासाठी निधी उपलब्ध करा, कारण की आरक्षणाचा मुद्दा होता. खूप बऱ्या प्रमाणामध्ये आम्ही रात्री दोन दोन वाजेपर्यंत आम्ही जवळजवळ बऱ्यापैकी काम केलेलं आहे. पाच सहा जणांनी आम्ही जवळजवळ एकत्र म्हणजे इतकं काम केलेलं आहे की चार महिने सलग काम करत होतो आम्ही.
ठीक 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 आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हो, नाव सांगा तुमचं.
नाव बाबू दगडू झोरे, नागवंटेक.
सर्वांना नमस्कार, जय मल्हार, जय अहिल्या. या ठिकाणी आपले सर्व समाज बांधव आज एकतीस आज अहिल्यादेवी या ठिकाणी स्मारकाचा भूमिपूजन कार्यक्रम सोहळा आयोजित केला होता. त्या ठिकाणी सर्व समाज बांधव या ठिकाणी पाटण तालुक्यातील आले होते. तसेच आपले उपोषणकर्ते जे राज्याचे काम करत होते, आपले बिरू कोळेकर साहेब असतील, गणेश केसकर साहेब असतील आणि अनिल अनिल झोरे सर, हे सर्व आमची टीम मुंबईला पहिल्यापासून सगळे आम्ही एकमेकाच्या ओळखीमध्ये काम करत असतो. एखाद्याला जर अडचण आली तर आमचे धनाजी शेळके साहेब आहेत, ते नेहमी कॉन्टॅक्ट करत असतात. आणि साहेबांनी आम्हाला या पाटण तालुक्यामध्ये दहा कोटी निधी दिला. साहेबांचे जेवढे आभार मानावे तेवढे कमीच आहेत, पण अजून देखील लोकांना थांबलं नाही पाहिजे. दहा कोटी म्हणजे एवढी काय मोठी गोष्ट नाही की आपण लगेच डोंगरावर चढून खाली पडलं पाहिजे. हा माझ्यासारख्या सामान्य माणसाचा एक प्रश्न आहे की अजून आपल्याला काहीतरी करता आलं पाहिजे. किंवा बाळू मामा हे म्हणजे मी त्यावेळी पण सर्वांना सांगितलं होतं की आपल्याला पहिलं ज्यावेळी निघायच्या अगोदर सांगितलं होतं की पाटण तालुक्यामध्ये स्मारक झालं पाहिजे, स्मारक झालं पाहिजे. मोर्चा निघायच्या वेळी त्यावेळी ती म्हणली ठीक आहे, ही मागणी लगेच मान्य केली. साहेबांना पंचवीस लाख रुपये लगेच मंजूर पण केले, बॅनर लागले नाही. परत आमच्या मनात खतखत होती, अरे असं स्मारक उभं राहून त्याच्यावरती वरती परत कावळे किंवा त्याचं व्यवस्थित राहिलं पाहिजे ते स्मारक. परत आणि आम्ही असं बसलो, जी समविचारी माणसं आहेत आमच्यामध्ये, तो विषय आम्ही एकत्र हाताळला नाही, स्मारक नाही, आपल्याला बहुउद्देशीय अजून चांगलं काय करता येईल ह्या पद्धतीने आम्ही ते बहुउद्देशीचा आराखडा केला. त्यावेळी पण आमच्या बऱ्याच चर्चा झाल्या की पाच कोटी, दोन कोटी देईल का नाही, दहा कोटी, पंधरा कोटीचं पण जी आर आमच्या सचिव साहेब आहेत त्यांना आणला होता, पण झाला तो दहा कोटीचा दिला आणि तो पूर्ण शंभर टक्के मान्य झाला. त्याबद्दल शंभूराज देसाई साहेबांचा आम्ही शतश समाजाच्या वतीने आभारी आहोत. आणि इथून पुढे देखील आम्हाला फक्त या भवनवरतीच थांबायचं नाही, अजून आमच्या वेगवेगळ्या शैक्षणिक संस्था कशा होतील, I T I, diploma, engineering college कसे मुलांसाठी उभे राहतील यासाठी आमची टीम प्रयत्न करणार आहे.
हम्म.
कारण टीम हुशार आहे, जे चांगले होते ते राहिले आणि जे जे गाळून गेले ते मावळे होते, नाही सर कावळे होते, हे शब्द म्हणजे सांगेल.
ठीक आहे, ठीक आहे,
अजून याच्यामध्ये अजून चांगले लोक ऍड होतील, जे ज्यांना ज्यांना काम करायची इच्छा आहे ते नक्कीच ऍड होतील, आणि ज्यांना काम करायची इच्छा नाही, फक्त भांडण आणि स्टेज हा समाजाची एक दुर्दैव आहे.
ठीक आहे, ते राहू दे आता. ठीक आहे, तुमचं नाव आणि हुद्दा सांगा परत.
मी दिनेश शेळके आणि या आपल्या समाज धनगर समाज सामाजिक शैक्षणिक संस्थेमध्ये एक कार्यरत म्हणून संचालक म्हणून या पदावरती काम करतो.
Okay okay okay.